ही आहे गावाकडली मजा. लहान पोरापासून तर पार नाही म्हणलं तर 40-50 वर्षाच्या माणसापर्यंत सगळेच कसे गावाकडे एन्जॉय घेतात. हे बघा सगळे ए, ए, हा, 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 ए, हा, हा, हा. काय एन्जॉय, काय एन्जॉय, बघितलं का? हा, ही असती खरी गावाकडली मजा, बघितलं का? हा. आणि ह्याच्यात सगळेच आहेत बरं का, पदवीधर आहेत, शेतकरी आहेत, इंजिनियर आहेत, प्राध्यापक आहेत, मास्तर आहेत, लय मोठे ह्याच्यात. हा, आणि सगळेच एन्जॉय घ्यायला एकाच विहिरीमध्ये. हे तर आम्हाला काय म्हणजे PhD वाले नाही आणि शेतकरी नाही आणि काय नाही काय नाही, सगळेजण एन्जॉय घेतात मस्तपैकी मनसोक्त पाण्यामध्ये. काय मजा आहे बघा, आहे का हे निसर्ग म्हणायचं. हे आहे काळे साहेबाचं फार्म हाऊस. हा, सोपान काळ्यांचं फार्म हाऊस. हा, हे बघा. हा हा हा, हे गेट आहे बघा आमचं फार्म हाऊसचं बरं का. हे बारका पोरगा बघा कच्च्या बघितलंय. हा हा हा, लय मजा आहे बरं का. हा, हे तुमच्यासारखं नाही ते उलुली गुडघ्या एवढ्या पाण्यात पोहायचं, ते काय म्हणते स्विमिंग पूल. अरे कशाचा स्विमिंग पूल, इथं कमी जास्त हे 6-7 प्लस विहीर आहे वाटतं. मस्तपैकी मजा आहे. आणि आता मी पण चाललोय धरे, आणि ह्याला नंतर कट करीत. हा. थांब. बाय, थांब थांब थांब, दाखव मला, दाखव इकडे बघ. बाय, इकडे इकडे बघ.
आधी कर कट आता.
ए, कट कर.